छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील प्रदीप बाबा देशमुख यांच्या हॉलमध्ये काँग्रेस निरीक्षक प्रशांतदादा पाचवडे येऊन पंचायत समिती, गण जिल्हा परिषद, नगर परिषद कार्यकर्त्यांचा आढावा घेण्यात आला आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचं आवाहन केलं आहे. कार्यकर्त्यांनी आश्वासन देऊन आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका झेंडा फडकवणार असं त्यांनी आवाहन केलं आहे. काँग्रेस पक्ष हा देशाला मजबूत करत असून दलित, शोषित, अल्पसंख्याक, बहुजनांचा पक्ष आहे. म्हणून कार्यकर्त्यांच्या अस्तित्वासाठी आमदार, खासदार, पक्षप्रमुख हे झटणार आहेत. ही कार्यकर्त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे असं म्हणून मी त्यांनी आवाहन केलेलं आहे. एक व्हा, अनेक व्हा आणि कार्यकर्त्यांना सभागृहात पोहोचवा असं आवाहन करण्यात आलं. यावेळी उपस्थित प्रशांतदादा पाचोळे, निरीक्षक तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ दाळू, प्रदीपदादा देशमुख, रमेश भाऊ सावळे, अंकुश जाती जमातीचे अध्यक्ष भाऊ इंगोले, विजयभाऊ वानखडे, निखिल कोकाटे, कलीमभाई जहीरभाई, विनोद ठाडोळे भडेकर, सुधाकर खारोडे, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला, आता आपली जी नाईनची टीम आलेली आहे आणि साहेबाचं मत जाणून घेऊया. तालुका काँग्रेस कमिटी ग्रामीण शहर व याच्यातर्फे आपले काँग्रेसचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचं मत जाणून घेऊया. बोला साहेब.
आज अंजनगाव शहर काँग्रेस कमिटी व अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटी याच्यासाठी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. हे आयोजन करण्यामागे सगळ्यात मूळ उद्देश की पक्ष संघटन मजबूत करणे व येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद याच्या ज्या निवडणुका आहेत याच्याबद्दल बांधणी करण्यासाठी ही प्राथमिक बैठक होती. याच्यानंतर परत आता प्रभाग निहाय असतील किंवा जिल्हा परिषद निहाय असतील, याच्यानंतर आप आम्ही परत त्या बैठका घेणार आहोत. आणि आता काही थोडक्यात आता काही नेते असतील, कार्यकर्ते.
आज प्रशांत भाऊ पाचोडे यांच्या मार्गदर्शनाखाली इथे जी एक कौटुंबिक मीटिंग आयोजित केली, त्यात शहरातल्या लोकांनी सहभाग घेतला. आज नगर परिषदमध्ये अंजनगाव शहरातून बहुमत तर मिळेलच, पण ते घवघवीत असेल इतकं निश्चित, कारण इथली जी बांधणी आहे लोकसभेच्या वेळेस आणि विधानसभेच्या वेळेस आमचे बूथचे जितके कार्यकर्ते होते, भाऊ सकाळी साडेपाच वाजता बूथवर हजर होते. प्रिसाइडिंग ऑफिसरही आंघोळ करायच्या आधी आमचे लोक बूथवर होते. त्यामुळं आमच्या.
इथं जी बांधणी आहे ती फार चांगली आहे. सर्व जितके कार्यकर्ते आहेत हे मनापासून काम करणारे आहेत. पैशांसाठी किंवा पैशाच्या प्रलोभनाला एकही बळी न पडता प्रत्येकाने तन्मन धनाने काम केलं आणि येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीत इथे शंभर टक्के विजय राहील ही मी ग्वाही देतो.
वरिष्ठांपर्यंत पोहोचून निष्ठावंत लोकांना कसं जास्तीत जास्त उमेदवारी देण्यात येऊ शकते याबद्दल निश्चितच मी वरती सुद्धा वरिष्ठांकडे सुद्धा शिफारस करणार आहोत.
अध्यक्ष साहेबाचं मत जाणून घेऊया. तालुका अध्यक्ष आहेत काँग्रेस कमिटीचे परमराव दौड, त्यांचं मत काय आहे तालुक्याबद्दल?
आज आपल्या अंजनगाव तालुक्याचे प्रभारीच म्हणावं लागेल, विधानसभेचे जरी प्रभारी असतील तरी आज आपल्या अंजनगाव तालुक्याचे प्रभारी आदरणीय प्रशांत भाऊ हे आले आणि आढावा बैठक घेतली. आढावा बैठकीत जी आपल्या तालुक्याची रूपरेषा आहे ती आम्ही त्यांना माहिती देत असताना जेवढी सुद्धा आम्ही दिली की आमच्या अंजनगाव तालुक्यामध्ये जरी सहा पंचायत समित्या असतील आणि तीन जिल्हा परिषद असतील तरी आम्ही इथे आपला काँग्रेसचा झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही, कारण की आम्ही विधानसभा सुद्धा जिंकलेले आहोत आणि लोकसभा सुद्धा जिंकलेले आहोत. दोन्ही हात निवडणूक आल्यानंतर खालच्या स्तरावरच्या पंचायत समिती जिल्हा परिषदा यावेळेस आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच त्यांना.
आज जे आपले पक्षाचे निरीक्षक आलेले आहेत त्या निरीक्षकांनी जो आपला आढावा घेतला, आपल्या तीन जिल्हा परिषदा आणि नगर परिषदा आपल्या काँग्रेसच्या ताब्यात घ्यायच्या आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने काम करणं आणि पक्षाच्या एकजुटीचं काम करणं. राहुल गांधी यांनी देश बचाव आणि वोट चोरीचाही हा जो मुद्दा आहे, राहुल गांधी राहुल गांधी एकदम ताकदीने लढत आहे. त्याच्यासाठी आपण सर्व अंजनगाव तालुका नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समिती काँग्रेसच्या ताब्यात घेऊ आणि निश्चित आपण एकजुटीने राहू. तिकीट कोणाला भेटते, जो निष्ठ एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, जो पक्षाचा काम करत आहे त्यांना तिकीट द्या असं मी त्यांना जाहीर नम्र निवेदन करतो. आणि सर्वांनी आपण एकजुटीने द्या. तिकीट भेटली नाही भेटली तरी पक्ष आपला जिवंत आहे. पक्ष जर जिवंत राहिला तर लोकशाही जिवंत राहील, नाही तर हे घटना दुरुस्ती हे जे आहे लोकशाहीच्या संविधानाच्या विरुद्ध जे वाटचाल करत आहे, म्हणून सर्वांनी आपण एकजुटीने काँग्रेस बोलायचं. काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा निरीक्षक साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो, हा विजय असो. हम तुम्हारे साथ है,
तालुका अध्यक्ष आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.